मैत्रिणींनो, आपण मटकीची उसळ नेहमीच बनवतो, पण माझी आई आहे ना अगदी वेगळ्या पद्धतीने छान असं वाटण तयार करून मस्त अशी मटकीची उसळ बनवायची, जी भाकरीसोबत इतकी छान लागायची ना. तर जुन्या माणसांना छान असं वाटून घाटून केलेल्या भाज्या ना प्रचंड आवडायच्या. पण आजकालच्या घाईच्या जमान्यामध्ये आपण पटकन कांदा टोमॅटो चिरून पटकन अशी भाजीला फोडणी देतो, पण कधी कधी ना असं वाटण घाटण तयार करून ज्या भाज्या बनतात ना त्या चवीला अतिशय छान लागतात. त्यासाठी इथं एक वाटी मटकी स्वच्छ धुवून आपल्याला उकडून घ्यायची. त्यासाठी इथं मटकी धुवून मी त्यामध्ये हळद मीठ घालून 5 ते 6 मिनिटासाठी मटकी उकडून घेतली. तर इथे लोखंडी तव्यावर मसाला भाजून घेते. त्यासाठी सुरुवातीला जे आपण खोबरं चिरून ठेवलं होतं ताटामध्ये ते छान असं खमंग भाजून घेतले. तर लोखंडी तव्यामध्ये ना मैत्रिणींनो मसाला जर भाजला ना तर रश्श्याची भाजीची चव खूप जास्त छान येते. त्यामुळे कधीही मसाला भाजताना लोखंडी तव्यामध्येच भाजायचा. तर भरपूर व्हिडिओमध्ये मी ही गोष्ट सांगितलेली आहे, तर तुम्ही आपल्या चॅनलवरचे इतर व्हिडिओ जर नसेल पाहिले ना तर नक्की पहा. खूप छान छान व्हिडिओ आहेत रेसिपींचे, तुम्ही नक्की एकदा बघून घ्या. तर कांदा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. हे बघा, जसं खोबरं व्यवस्थित भाजले ना तसा कांदा देखील भाजायचा. तर मंडळी, जे असे काळ्या वाटणातले जे भाज्या असतात ना तर शक्यता मसाला जितका छान असा खमंग भाजताय ना तेवढा व्यवस्थित भाजून घ्यायचा, म्हणजे रश्श्याला चव छान येते. तर अगदी कमीत कमी तेलामध्ये ना कांदा खोबरं मी व्यवस्थित भाजून घेतलं. त्याच पद्धतीने इथे थोडेसे खडे मसाले घेतलेत. तर यामध्ये चमचाभर तीळ घेतलेत, चमचाभर धणे घेतलेत, 2-3 तेजपान घेतलेत, एक लवंग, एक मिरी आणि थोडासा दालचिनीचा तुकडा इथं मी घेतला आहे. घरामध्ये जर कोणी असं लवंग मिरी हे खाणारं नसेल तर तुम्ही हे नाही घातलं तरीसुद्धा चालेल. तुम्ही फक्त तीळ घाला आणि धणे घाला, एवढं घातलं तरीही चालेल. त्यानंतर जो पिकलेला टॅमॅटो होता तो सुद्धा थोडंसं तेल घालून व्यवस्थित असा भाजून घेतला आहे. हा देखील काढून घ्यायचा आहे. टॅमॅटो भाजल्यामुळे काय होतं ना, त्याचा जो आंबटपणा आहे ना तो कमी होतो आणि भाजीला टेस्ट छान येते. त्यामुळे टॅमॅटो देखील व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. त्यासोबत हे लसूण आणि जे आलं होतं ते देखील थोडंसं तेल घालून हे देखील मी छान असं खमंग भाजून घेणार आहे. का तर काही काही जणांना आल्याचा वास जास्त आवडत नाही, त्यामुळे भाजून घेतल्यामुळे याचा स्मेल जो असतो ना अतिशय छान येतो. त्यामुळे हे देखील खमंग असं भाजून घेतलं. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर देखील तव्यामध्ये मस्त अशी भाजून घेतली. आता आपलं हे वाटण तयार आहे, ते देखील आपली मटकीसुद्धा छान अशी उकडून तयार आहे. तुम्ही पाहू शकता, खूप जास्त आपल्याला इथं ही शिजवायची नाही आहे. अगदी हा जो कट तयार होतो ना त्यामुळे काय होतं ना आपल्या भाजीला चव छान येते. त्यामुळे कधीही थोडीशी मटकी उकडून घ्यायची. त्यानंतर इथं 1.5 चमचा तेल गरम करून घेतलं. त्यानंतर जे आपण वाटण तयार केलं होतं ते वाटण व्यवस्थित असं थंड करून घेतलं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलं आणि हे वाटण आता आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे.
तर यामध्ये आता आपल्याला पावडर मसाले टाकायचे. तर हे बघा आता छान असं हे परतलेलं आहे. तर जो साठवणीतला आपला मसाला असतो तो इथं 1.5 चमचा मसाला घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे कांदा लसूण मसाला घातला आहे, थोडीशी हळद घालायची. त्यानंतर अगदी नॉनव्हेजसारखी चव येण्यासाठी इथं मी सुहानाचा मटण मसाला जो असतो तो अतिशय थोडासा घातला आहे, का तर यामध्ये आपण खडे मसाले देखील घातलेले, त्यामुळे थोडासाच घातला आणि हे छान असं परतून घ्यायचं. मस्त असा आपला हा मसाला भाजून घ्यायचा व्यवस्थित असा. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे मटकीची उसळ कशी बनवतात ना ते देखील मला सांगा. तुम्हाला ही रेसिपी जरासुद्धा आवडली ना तर रेसिपीला लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल ना चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, का तर माझा नेहमी हाच एक हेतू असतो की तुमच्यापर्यंत साध्या सोप्या रेसिपी पोहोच करणं आणि मला स्वयंपाकाची आवड असल्यामुळे मी तुमच्यापर्यंत नेहमी छान छान व्हिडिओ पाठवत असते, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला इथं मटकी घातलेली आहे, छान असं मिक्स करून घेतलं आहे. आता तुम्हाला हवं तेवढं पाणी इथे तुम्ही कमी जास्त करू शकता, पण भाकरीसोबत खाण्यासाठी छान असा ताटसर रस्सा छान होतो, त्यामुळे इथे थोडंसं पाणी घातले. आता हे व्यवस्थित असं मिक्स करायचं. मसाला व्यवस्थित भाजला की तर्री देखील छान येते. अगदी नॉनव्हेजच्या भाज्या देखील या रश्श्यापुढं फिक्क्या पडतील, इतका छान चविष्ट हा रस्सा बनवून तयार होतो. तुम्ही नक्की ट्राय करा. 7 ते 8 मिनिटांसाठी हा रस्सा व्यवस्थित असा उकळून घ्यायचा. तुम्ही रंग बघू शकता, तर्री बघू शकता, काय छान याला आलेली आहे. तर आजची जी रेसिपी आहे ती माझ्या आई जी बनवायची ना त्या पद्धतीने इथं मी तुमच्यासोबत बनवून शेअर केलेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल, तुमच्या घरातल्या मंडळीला देखील खूप आवडेल. तर तुम्हीसुद्धा हा मटकीचा रस्सा या पद्धतीने नक्की बनवा. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशी आपली ही मटकीची उसळ बनवून तयार आहे. तर काळ्या वाटणामधली मटकीची उसळ तुम्हाला कशी वाटली ना मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही इथं बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकता. अतिशय चवीला छान लागते. पुन्हा असंच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत मंडळी आजची ही रेसिपी तुम्ही नक्की नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल, तुमच्या घरातल्या फॅमिलीला देखील खूप आवडेल. तर चला मंडळी पुन्हा अशा